नमस्कार, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर बघा, मी घरी काय काय तयारी केली, कशी केली हा व्हिडिओ काही बनवला नाही. तर मी गेल्या वर्षीचा फुल व्हिडिओ मस्त बनवला होता, म्हणून ह्या वर्षी काय असं बनवलं नाही. जेव्हा मंदिरात पोचलो तेव्हाच मी व्हिडिओ बनवले आहेत. बघा, छोटासाच आहे, तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवरती नवीन जर असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आमची अशी तयारी, आम्ही सगळ्या गेले गेलेल्या मैत्रिणीसोबत होतो. तर बऱ्यापैकी आमचा नंबर जवळ आला आहे. तर पाच वाजेपर्यंतचं मुहूर्त होतं, तर आम्ही अडीच वाजता घरातून निघालो. तर बराच वेळ आमच्याकडे होता. तर रस्त्यात जाताना जे भेटत होते त्यासुद्धा हळदी कुंकू करत करत गेलो आम्ही. ऊन होतं, कुंकू, सूर्यप्रकाशाची किरणं, डोळ्यात पाणी येत होतं व्हिडिओ काढताना. तर बघा, हे आमच्या जवळच आहे, दहा मिनटं लागतात जायला. मस्त सुंदर असं मंदिर आहे. विठ्ठल रुक्मिणी आज एकदम बघा कसे नटले आहेत. सगळ्या सुवासनीचा नंबर जवळजवळ येत आहे. तर आमच्यासोबत एक छोटीशी दीदी आली होती, तिला व्हिडिओ काढायला सांगितला होता. तिला एवढं काय जमत नव्हतं, तरीसुद्धा म्हटलं चला आठवणी दोन हजार पंचवीसच्या साठवून ठेवण्यासाठी काही का होईना छोटासा तरी व्हिडिओ बनवूया. तर हे बघा, जो तो जिथे जागा भेटेल तिथे आपले वाण वाटायचं म्हणा, वट्या भरायचा कार्यक्रम, हे आपल्या घरी काही सुवासिनी भेटत नाही म्हणून काही पानांचा विडा, हे अशा ओट्या मंदिरातच भरून घेतात. तर बघा, मंदिर खूप मोठं आहे, पण जिकडे भेटेल तिकडे आपल्या करून घेत आहेत. आपल्या आपला ग्रुप असतो आणि असं काही नाही की आपल्या ग्रुपला सगळ्यांना हळदी कुंकू तिळगुळ हे द्यायचं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तेवढ्याच त्याच निमित्ताने कधी न भेटणाऱ्यासुद्धा भेटतात, खूप छान वाटतं. महिलांसाठी एक वटपौर्णिमा आणि हे सण म्हणजे एकदम सुवासनीचा आणि पावित्र्याचा सण आहे. तर तर मी गेल्या वर्षी दुसऱ्या मंदिरात गेली होती, ते सुद्धा विठ्ठल रुक्मिणीचंच मंदिर आहे. पण त्या ठिकाणी सप्ताह चालू असल्यामुळे तिथे पारायण आणि कीर्तन हे असं चालू आहे आणि खूप गर्दी असल्यामुळे म्हणून आम्ही ह्या मंदिरात आलो. तर खूप छान आहे हे सुद्धा मंदिर, एकदम सुटसुटीत जागा छान आहे मस्त. तर बघा, एकमेकींना ओट्या भरून घेतल्या. माझ्यासोबत कोणी नव्हतं असं व्हिडिओ काढणारं, तर मीच सगळ्याचे काढून घेतले अगोदर व्हिडिओ. आणि मी जास्त काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही, कारण छोटीशी समृद्धी आली होती आमच्यासोबत आणि तिला एवढं काही व्हिडिओ जमत नव्हता काढायला. तर चला, आपले तर नेहमीच आपण काढतो, पण म्हटलं दुसऱ्यांच्या आठवणी घेऊया. ह्या सगळ्या आमच्या लाईनीत होत्या आणि मी असा मस्त एक व्हिडिओ काढून आले जाऊन. हे बघा, आमच्या सगळ्या लाईनीमध्ये आहेत. माझी लाईन आता जवळच आलेली आहे मंदिराच्या एकदम.
तोंडापुढे आली आहे बघा, खिडकीतून दिसते. तर मंदिरामध्ये अगरबत्त्याचा खूप धूर झाला आणि खूप त्रास होतोय आणि कोण घाई करायला सुद्धा नाही मंदिरामध्ये. एक जण कोणतरी असलं चला आवरा पटापट करा तर बायका करतील, कारण प्रत्येकाला आता फोटोशूट मोबाईल असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं देवापुढं गेल्यावर माझा फोटो हा आलाच पाहिजे, त्यामुळे तर खूपच उशीर होत आहे बघा. तर दर्शन झालेलं तिथला काही व्हिडिओ आलाच नाही. आणि बघा समृद्धी कशी व्हिडिओ काढते. तर हे बघा असे थोडक्यात काढलेला व्हिडिओ. ओट्या भरून घेतल्या एकमेकींच्या. जवळजवळ साडेचारपर्यंत आमचं दर्शन घेऊन झालं. खूप छान मस्त केलं, घाई वगैरे अशी काही झाली नाही. तर कॅलेंडरवर दिलं होतं टायमिंग वेळ, त्यानुसार केलं. आपल्याला काय एवढं सगळं नेम धर्म माहीत नसतात, जो जसं करेल त्याच्यासोबत आपण चालायचं. म्हणून बघा सगळ्या मिळून गेलो होतो. हे बघा व्हिडिओ काढण्याची पद्धत बघा समृद्धीची. आता काय करते तर करू दे म्हणून घेतलं करून. पूर्ण काळोख आलाय व्हिडिओमध्ये. आणि असं मोबाईल ठेवून कुठं काढायला पण जमत नव्हतं. आणि दुसऱ्या बायकांना सांगितल्यावर त्यांचं पण फोटोशूटचं चालूच होतं. म्हणून हे असे व्हिडिओ आले आहेत माझे ह्या वर्षी. गेल्या वर्षी मी मस्त व्हिडिओ बनवला आहे, तर गेल्या वर्षीची व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. किती सुंदर मी काय काय तयारी केली, कधीपासून काय बनवलं, ह्या सगळं बनवलं होतं. पण मी ह्यावर्षी माझा मोबाईल हँग होतोय म्हणून म्हटलं चला फक्त मंदिरातली आठवण घेऊया. आणि घरी जाय आणि सकाळपासून फक्त चहा वगैरेच घेतला होता. आणि प्रत्येकाला भूक लागलेली असते लाईनीत उभं राहून, आणि अगरबत्त्यांचा धूर आणि त्यात एवढं मोठं कपाळी कुंकू आणि त्या साड्या, कधी घरी जाऊ झालेलं असतं, सगळ्यांना घाई असते. पण ओट्या भरून सगळ्यांनी हळदी कुंकू लावून एकमेकींना हळदी तिळगुळ देऊन. ह्या आमच्या शेजारी आहेत वर्षाताई, सारिकाताई, परत दीप्तीची मम्मी साळुंकेबाई, राधिकाताई, सगळ्या ओळखीच्या भेटल्या, आणखीन छान वाटलं. तर बघा यांचे व्हिडिओ मी काढत होती, पण माझा व्हिडिओ काढायला कोणी नव्हतं. तर बघा आमची ह्या प्रकारे पूजा करून झाली. मकर संक्रांतीच्या परत एकदा हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.